मुस्लिम धर्मात रमजान महिना मोठा पवित्र महिना मानला जातो. मुस्लिम समाजात रमजान महिन्यात तीस दिवसाचे रोजा ठेवतात. पहाटे चार वाजता उठून रोजाची तयारी करतात व सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास रोजा सोडतात. रमजान महिन्यात सर्व मुस्लिम बांधव अल्ला ईश्वराची प्रार्थना करतात. प्रत्येक घरातील लहान थोर मंडळी रोजा ठेवतात. रोजाच्या अवस्थेत अन्न पाण्याच्या सेवनास सक्त मनाई असते. पोटाची भूक, पाण्याची तहान याची जाणीव प्रत्येकाला व्हावी यासाठी इस्लामने रोजे अनिवार्य केले. दिवसभर काहीही न खाता पिता रोजा पूर्ण करतात. असा रोजा नेर येथील नसरुद्दीन देशमुख यांची मुलगी अश्मिरा अनम वय आठ वर्षे हिने पहिला रोजा पूर्ण केला आहे. पंधरा तास वीस मिनिटेचा रोजा नमाज तहसीब व प्रार्थना दुवा करून पूर्ण करून अन्न पाण्याविना इतरही नियमांचे काटेकोरपणे पालन करावे लागते. या पवित्र महिन्याच्या दिवसामध्ये पवित्र कुराण शरीफ ग्रंथाचे वाचन केले जाते. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही कोरोनामुळे मुस्लिम बांधव घरातूनच नमाज अदा करत आहे. कोरोनाचे संकट दूर होऊन शांती प्रस्थापित व्हावी यासाठी पवित्र महिन्यात अल्लाकडे विशेष दुवा मागण्यात येत आहे. यावेळी आजोबा, आजी, आई वडील, काका काकू व कुटुंबातील सर्व उपस्थित होते. Vidarbha news bureau, Ner.